भाजपासोबत युतीच्या चर्चा थेट शरद पवारांसोबतच झालेल्या. शरद पवारांच्या वक्तव्याला आता अजित पवार यांनी हे प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय. निर्णय सामूहिक दाखवण्याचा प्रयत्न करून शरद पवार मनानेच करतात असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. सोबतच रोहितचा बॅलन्स बिघडलाय म्हणून खोटं बोलतोय असं सुद्धा अजित पवार यांनी म्हटल्याचं पाहायला मिळतंय.
हो का, आम्हाला आता ते किमान चर्चा झाली हे तरी कबूल करतायत. जर जा जायचं नव्हतं तर चर्चा कशाला करायची होती? जर तुम्हाला भाजपबरोबर जायचं नव्हतं तर दिल्लीला सहा सहा मिटिंग का केल्या? त्याच्यामध्ये वरिष्ठांच्या बरोबर मिटिंग झाल्या, अशा कुणाच्या खाली लोकांच्या बरोबर मिटिंग नाही झाल्या. आणि त्याच्यामध्ये आम्ही साक्षीदार आहे ना, मी साक्षीदार आहे, प्रफुल्ल पटेल साहेब साक्षीदार आहे, देवेंद्रजींना हे सगळं माहिती आहे, कारण त्या पाचही सहा मिटिंगला देवेंद्रजी म्हणाले. मला तेच तेच कशा करता तुम्ही विचारता? तुम्हाला हे सगळं माहिती आहे की या मिटिंग झालेल्या, तिथं जायचं ठरलेलं होतं. लास्टला साहेब पुन्हा मुंबईला आल्यानंतर ते बदललं, भाजपबरोबर नाही आता म्हटले शिवसेनेबरोबर जायचं. हो का, पवार साहेबांना ज्यावेळेस निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेस ते बाकीच्या सहकाऱ्यांना सांगतात आणि असं दाखवतात तो सामूहिक निर्णय.
कदाचित ते होऊ शकतं.
आणि बाकीच्या आता हा आम्ही जो निर्णय घेतला त्यावेळेस त्यांनी एकटे ते एकटे त्या गोष्टीला विरोध करत होते किंवा मधीच म्हणायचे ठीक आहे तुम्ही जावा, मी आता बाजूला होतो, मी आता रिटायर होतो, असं ते करायचे. ते त्यांना पाहिजे तेच करतात, फक्त दाखवताना हा सामूहिक निर्णय चर्चा केल्यासारखं त्या ठिकाणी दाखवतात, परंतु त्यांच्या मनामध्ये जे असतं तेच ठामपणे ते करतात.
दादा, शिरूरमधून दादा घरातलाच उमेदवार देणार होते, मात्र सर्वे अमोल कोल्हेंच्या बाजूने आल्यामुळे त्यांनी तो निर्णय बदलला असं रोहित पवारांनी कालच्या
हे धादांत खोटं आहे. रोहितला काय झालंय, थोडंसं त्याचा बॅलन्स बिघडला अलीकडे, ते काही पण बडबडायला लागलं अलीकडे.